मित्रांनो, चरबीच्या गाठी, होय, शरीरावर चरबीच्या गाठी बऱ्याच व्यक्तींच्या असतात आणि ह्या चरबीच्या गाठी काढण्यासाठी बरेच लोक प्रयत्न करतात. मात्र जेव्हा डॉक्टरकडे दाखवलं जातं तेव्हा ते सांगतात की याचा तुम्हाला कुठलाही त्रास नाही आणि या गाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम देत नाहीत, मात्र ते आपल्याला योग्य वाटत नाहीत. मग या घालवण्यासाठी मी उपाय सांगतो, तो तुम्ही करावा, तुमच्या चरबीच्या गाठी निश्चित कमी होतील. बघा, पहिला उपाय याच्यात असा आहे की तुम्ही आहारामध्ये तिळाच्या आकाराचा किंवा डाळीच्या आकाराचा, तिळाच्या नाही तर तांदळाच्या आकाराचा किंवा डाळीच्या आकाराचा चुना रोज खायचा आहे. तुम्ही तो भाकरीत घालून खाऊ शकता किंवा असा पाण्यात टाकून देखील खलवून पिऊ शकता. एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यांना मूतखडा आहे त्यांनी तो घ्यायचा नाही. त्याचप्रमाणे हा चुना दुधासोबत खायचा नाही, तुमच्या चरबीच्या गाठी कमी होण्यास निश्चित मदत होईल. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट आहे चरबीच्या गाठी घालण्यासाठी, ती म्हणजे एरंडल तेल. होय, एरंडल तेल आणि दूध गाईचे किंवा बकरीचे एकत्र करून जर तुम्ही सलग 2 महिने चोळले, रोज संध्याकाळी त्याला चोळायचं, तर तुमच्या चरबीच्या गाठी कमी होण्यास मदत होते. जो पहिला उपाय सांगितला चुन्याचा, तो सलग 1 महिना ते 2 महिने करायचा आहे. तुम्ही दिवसभरात एकदा करायचा आहे तर तुम्हाला फरक पडेल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट येते चरबीच्या गाठी घालण्यासाठी रोज 3 किलोमीटर चालावे. होय, रोज 3 किलोमीटर जर चाललात तर चरबीच्या गाठी सहज कमी होतील आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. कारण काय होतं की चालण्यामुळं रक्ताभिसरण किंवा रक्ताची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित होण्यास मदत होते. आणि आता शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय असा की तुम्ही तुमचं रक्ताभिसरण, रक्त शुद्ध ठेवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. बघा, यासाठी तुम्ही तुळशीची पानं जेवणापूर्वी व जेवणानंतर 3 ते 5 खा, तुमचं रक्त शुद्ध राहतं, भूक चांगली लागते. त्याचप्रमाणे चरबीच्या गाठी कमी होण्यास निश्चित मदत होते. बघा, अजून एक उपाय चरबीच्या गाठीवर असा सांगता येईल की तुमच्या परिसरात जर अश्वगंधा असेल किंवा तुम्ही मेडिकलवरून अश्वगंधा चूर्ण आणा आणि रोज सकाळी 1 चमच अश्वगंधा चूर्ण 1 कप दुधात टाकून सलग 3 महिने घ्यावे लागेल तर फरक पडेल. जर तुमचा आता मी ज्या उपाय सांगितले ह्या उपायामध्ये एखादा दिवस जर एखादा उपाय करणं नाही झाला तर त्याचा इफेक्ट होणार नाही. तुम्ही यापैकी कुठलाही एक उपाय करावा आणि तो कंटिन्यू करावा तर तुम्हाला त्याचा परिणाम निश्चित चांगला जाणवेल. बघा मित्रांनो, हे उपाय करत असताना एक दक्षता घ्या की प्रमाण किती ठेवावं हे खूप महत्त्वाचं आहे. जे प्रमाण मी सांगितलं आहे आणि जेवढे दिवस सांगितलं आहे तेवढं ते पूर्ण केलं तरच परिणाम मिळेल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.